दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील माता-पालक अभ्यास गट स्थापन करण्यात आले. या गटामध्ये झालेल्या काही ऍक्टिव्हिटी आज आम्ही आपणासमोर मांडत आहोत. पहा, या ऍक्टिव्हिटी आपल्यालाही आवडतील.
गोष्टीचा एखादी गोष्ट निवडून त्याचं चित्र काढून द्यायला लागेल आणि ती मुलांकडून क्रमाने लावून घ्यायला लागेल. आता हे कार्ड मी तुमच्याकडे देतेय, तुम्ही बघा, सोपं आहे हे. असंच आपल्याला मुलांकडून करून घ्यायचंय. 5 गोष्टी आहेत आपल्याकडे, घ्या, हे लावा तुम्ही क्रमाने. आता हे कशासाठी करायचं, तर आपल्या मुलांना ती गोष्ट कळेल, त्या गोष्टीचा क्रम कळेल, त्याच्यामध्ये असलेला संबंध कळेल. मग ह्याच्यामुळे मुलं काय करतील, विचार करतील, कशानंतर काय होतं, का होतं. मग ती मुलांना सवय लागेल आपल्या विचार करायची, गोष्टींचा संबंध जोडायची, चित्राचं निरीक्षण करायचं. हे तुम्ही करताना आता बघा, गोष्ट खूप सोपी आहे, पण तुम्हाला पण विचार करायला लागेल की अरे काय आधी असेल, काय नंतर असेल, कसं घडलं असेल.
पहिलं काय असेल, नंतर दुसरी घटना काय असेल, त्यानंतरची घटना काय, शेवट काय,
असं खाली पसरून ठेवा,
खाली लावा ना.
असं क्रम 1 2 3 4 5 असं त्यांचं कळेल त्यांना.
म्हणजे ओळीने
असं तिथे ठेवायला सापडेल.
क्रमाने लावायचे का?
मग मुलं पण शोधतील ना चित्रांमध्ये.
पुस्तकात आहेत बघा असे, पहिली दुसरीच्या मुलाचे आहेत, एक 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 आहे क्रम लावा म्हणून. तुझा अभ्यास करतो, अगदी साधं असंही येते बघा. पहिल्यांदा बी लावलं, नंतर त्याचा कोंब आला, मग पानं फुटली, नंतर त्याला कळी आली, फुल आलं, असं घटना.
घटना, एखादी गोष्ट कशी क्रमाने घडत जाते.
हा, ही पुस्तकात सुद्धा आहे बघा मुला.
पालकांना या गोष्टीतून खूप आनंद मिळाला. घटनाक्रम म्हणजे काय आणि ते क्रमाने कसे लावता येतात, यातून विद्यार्थ्यांची तर्कसंगत विचारशक्ती कशी विकसित होते याबद्दल त्यांनीच स्वतः आमच्याबरोबर चर्चा केली. अशा ऍक्टिव्हिटी गटामध्ये का घ्याव्यात हे पालकांना आज चांगलेच समजले. यानंतर घरी जाऊन विद्यार्थ्यांकडून काय करून घ्यायचं आहे हे सांगण्यात आले आणि आजची सभा समाप्त करण्यात आली.